छोटंसं बी टाकून एवढं मोठं झाड केलं दोडक्याचं, तर हाती का आलं शेपूट. तर बघा, एक दिवस घरी नाही राहिला तर सगळं झाडाची विल्हेवाट लागून जाते. छान इथे छान असं कुंपण केलं होतं वरतं आणि इतकं मोठं छान झाड झालं होतं आणि खूप सारे दोडके पण लागले होते. पण एक दिवस असं झालं की बंदरं आले आणि सगळं झाडाची विल्हेवाट करून टाकली. आता थोडे छोटे छोटे राहिले आहेत दोडके, आता तेही ठेवतील की माहीत नाही. तर बघा, या पद्धतीने सगळे पाला वगैरे दोडके वगैरे जे मोठे मोठे ते सगळे खाऊन टाकले आणि छोटे छोटे ठेवले आणि पानं पण सुद्धा खाल्ले. पानं जर खाल्लं ना तर ते दोडके लागायला वेळच लागते. आता माहीत नाही खायला मिळते की नाही. बघा किती पानं छाटून टाकले आहेत पूर्ण दोडक्याचे. आणि वालाचं पण झाड तसंच करून ठेवलं आहे, पूर्ण पानं वगैरे पानं सगळे तोडताड आणि मांडव पण तोडताड करून ठेवलेला आहे. फक्त कारली व्यवस्थित आहे आणि भेंडीला फूल लागलं त्याच्यामुळे ती पण व्यवस्थित आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.